लोणी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी पदभार स्वीकारताच गुन्हेगारांना जणू का इशाराच दिलाय. दुचाकी चोरून फरार होत असलेल्या आरोपीला रंगेहात पकडले. यावेळी ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून 95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. लोणी पोलीस स्टेशनचा नव्याने पदभार स्वीकारताच सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी धडाकेबाज कारवाई केली. 15 नोव्हेंबर 2023 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपीला काल दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 1 ते 2 वाजेदरम्यान गस्त घालत असताना जेरबंद केलंय. पोलीस स्टेशन हद्दीत ITI कॉलेजसमोर एक इसम पेट्रोल संपेल गाडी घेऊन जाताना मिळून आला. पोलिसांना संशय आल्याने त्याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. यावेळी संबंधित इसमाला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने त्याचे नाव राहुल उर्फ धनंजय गायकवाड, राहणार आशीर्वाद नगर, लोणी खुर्द असून चोरीची गाडी घेऊन जात असल्याचे सांगितले. संबंधित आरोपीला पोलीस स्टेशनला आणून अधिक विचारपूस केली असता त्याने विविध ठिकाणी 6 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. चोरी केलेल्या 6 दुचाकी लोणी पोलिसांनी जप्त केल्या असून संबंधित आरोपीविरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 665/2023, भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल असून आरोपीला जेरबंद करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Yogesh Shinde, police head constable Somnath Gadekar, police head constable Amol Jadhav, police head constable Nilesh Metkar, police head constable Balkrishna Varpe, police head constable Nivrutti Salve, police constable Nilesh Satpute, police constable Amol Phatangare यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.